हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज बघणार आहोत, आपण जे चिंता करतो ती किती निरर्थक आहे. बऱ्याच जणांचा स्वभाव असा असतो की कुठल्याही गोष्टीची चिंता करत राहणं, भविष्याची चिंता, मुलांचं कसं होईल किंवा आणखी अनेक चिंता, दुसऱ्यांची सुद्धा चिंता ती व्यक्ती करत असते. यामुळे होतं काय की त्या व्यक्तीला, चिंता करणाऱ्या व्यक्तीला त्रास होतोच, पण तिच्यासोबत राहणारे इतर लोक त्यांना सुद्धा या चिंतेचा त्रास होतो. आता चिंता या शब्दाबद्दल संस्कृतमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, एक श्लोक आहे संस्कृतमध्ये. चिता चिंता समाप्रोक्ता बिंदू मात्रम विशेषता सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. म्हणजे चिता आणि चिंता यामध्ये फक्त एका बिंदूचा फरक आहे, अनुस्वाराचा फरक आहे. आणि ही चिंता जी आहे ती सजीव माणसाला जाळत असते आणि चिंता जी आहे ती निर्जीव माणसाला जाळते, हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे चिंता जी आहे ती शरीर पोखरून काढतं व्यक्तीचं. चिंतेमुळे ती व्यक्ती आजारी पड पडते, आजारी असल्यासारखी वाटते, तिचं जेवणात लक्ष नसतं, खाण्यात लक्ष नसतं, तर सदैव ती चिंताग्रस्त दिसते, तिच्या चेहऱ्यावर तो ताण दिसायला लागतो आणि मग यामुळे तिचं मानसिक स्वास्थ्य त्या व्यक्तीचं खराब होतं. म्हणून आपल्याला चिंता ही कमी करायची आहे. चिंता जो व्यक्ती करत नाही तो किती सुखी राहतो, त्याला त्याच्या जीवनामध्ये सोल्युशन्स, त्याला सोल्युशन्स कसे सापडतात याबद्दलच, म्हणजे सकारात्मक राहण्याबद्दल, चिंता कमी करण्याबद्दल एक आपल्याला बोध देणारी एक गोष्ट सांगणार आहे. एक जादूगर असतो बघा, तो जादूचे प्रयोग करत असतो आणि त्यावर त्याची उपजीविका चालू असते. असंच फिरत फिरत तो एका गावात गेला. मग त्या राजाने त्याला आपल्या दरबारामध्ये बोलावून घेतलं आणि त्याची कला सादर करण्यासाठी त्याला सांगितलं. आता तो जादूगर, त्याने काही मागचा पुढचा विचार केला नाही, काय परिणाम होतील हे त्याला कळालं नाही आणि त्याने सरळ राजाचा मुकुट जादूद्वारे गायब केला. आता राजाला मुकुट, राजाचा मुकुट गायब झाला, सगळे दरबार दरबारातले लोक हसायला लागले आणि मग राजा एकदम क्रोधित झाला. जादू राहिली कुठच्या कुठे आणि त्यांनी या जादूगारावर शिक्षेचं फरमान सोडलं. याला आठ दिवसात फाशीची शिक्षा द्यावी असं त्यांनी फरमान काढलं.
आणि त्याला बंदिस्त केलं जादूगाराला. इकडे या जादूगारच्या बायकोला ही बातमी कळाली की आपल्या नवऱ्याला फाशीची शिक्षा सुनावली गेली आहे. ती धावत त्या जादूगाराकडे आली. तर जादूगर एकदम शांत होता, त्याला कुठल्याच गोष्टीचा तणाव नव्हता, चिंता नव्हती, तो त्याच्याच मस्तीत जगत होता. त्याची बायको त्याला म्हणते, तुम्हाला फाशीची शिक्षा सात दिवसांनी होणार आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर काहीच ताण नाही, तुम्हाला मृत्यूची सुद्धा भीती वाटत नाहीये. तो म्हणाला, सात दिवस वेळानं, भरपूर दिवस वेळ, बघू काय होतं ते. असंच रोज त्याची बायको त्याला भेटायला यायची. सातवा दिवस गेला, सहावा गेला, पाचवा गेला, चौथा गेला, तिसरा दिवस गेला. त्याची बायको भेटायला रोज येतच होती. ती म्हणे, अहो दोन दिवसावर तुमचं मरण आलं तरी तुम्ही एवढे खुश कसे काय? तो म्हणे, अजून दोन दिवस वेळ आहे. असं करता करता तो फाशीचा दिवस उगवला आणि राजा त्याला भेटण्यासाठी गेला, जादूगाराला भेटण्यासाठी गेला. राजा आणि तो त्यावेळी जादूगार रडत असतो. राजा म्हणतो की रोज तू एवढा हसत होता, तुला फाशीची शिक्षा सुनावली गेली तरी तुला काहीच त्याचा परिणाम झाला नाही, तू सतत हसत होतास आणि आज तुला रडायला काय झालं? तेव्हा तो जादूगर म्हणतो, राजेसाहेब मला मृत्यूची अजिबात भीती नाही, पण मी घेतलेलं हाती घेतलेलं काम ते अर्धवट राहत आहे याची मला काळजी लागली आहे. तो म्हणतो, राजा म्हणतो, कोणतं काम होतं तुझं अर्धवट, कोणतं काम राहिलंय? तो म्हणतो, राजेसाहेब मी जादूनी हवेमध्ये घोडा उडवणार होतो, ते काम माझं अर्धवट राहिलेलं आहे. राजा विचार करतो, अरेच्या, याच्याकडनं जर आपण हे उडता घोडा आपल्याला जर मिळाला तर आपल्याला खूप उपयोगाचा होईल तो, कुठे आपण युद्धामध्ये हरूच शकणार नाही, कारण घोड्यावरून इकडून तिकडे आपल्याला उडता येईल, जाता येईल. तो म्हणतो, ठीक आहे, असं आहे का, मी तुझ्या आजची फाशीची शिक्षा रद्द करतो आणि तुला एक वर्षाची मुदत देतो. त्या एक वर्षामध्ये तू उडता घोडा बनवायचा, तो माझ्यासाठी बनवायचा, माझ्या माझा घोडा उडता घोडा बनवून द्यायचा. आणि जर तू हा उडता घोडा बनवला नाही तर तुला पुन्हा मृत्यूची सजा, अशी जी सजा सुनावली जाईल. आणि मग त्याची सुटका होते. तो घरी येतो. घरी तर अगदी रडा रडारड चालू असते, कारण सगळ्यांना माहीत असतं की आज याला फाशी होणार आहे. आणि हा समोर येऊन उभा राहतो. जादूगारची बायको एकदम आश्चर्यचकित होते. म्हणजे अहो तुम्ही इथे कसे, असं तुम्हाला फाशी देणार होते. तो म्हणतो, त्याने सांगितलं वृत्तांत, असं असं झालं. मग ती म्हणते, अहो तुम्ही आजचं मरण उद्यावर ढकललं फक्त, तुम्हाला आज नाही पुन्हा वर्षभराने तीच परिस्थिती, मग उडता घोडा जर नाही बनवला तर कसं? तो म्हणतो, तू चिंता का करतेस, आताही आठ दिवस होते माझ्याकडे, त्यातून मी सही सलामत बाहेर आलो की नाही. आता वर्ष आपल्या हाताशी आहे, एक वर्षाचा कालावधी आपल्या हाताशी आहे, बघूया काय होतं ते.
मग तो म्हणतो की बघ, राजाने मला घोडा बनवायला सांगितलंय, इतक्या वर म्हणजे या वर्षभरामध्ये राजाचा मृत्यू होऊ शकतो, म्हणजे माझं मरण चुकू शकतं. ती म्हणते, त्याची बायको म्हणते, जर राजाचं मरण त्या काळामध्ये राजाला मरणच आलं नाही तर काय, तुला तर मृत्यू अटळ आहे तुझा. तो म्हणतो असंही होऊ शकतं की जो राजाचा घोडा मला उडता करायचा आहे तो घोडाच मरू शकतो, मग मला घोडा उडवायचं कामच राहणार नाही. ती म्हणते तसं जर नाही झालं तर? जादूगार म्हणतो एक असं येऊ शकतं की मी तोपर्यंत वाचणार नाही, मी आधीच त्याच्या आधीच जाईल. मग ती म्हणते तसंही झालं नाही तर? तो म्हणते जर तर पुढे बघू, आता जसा काळ काळ येईल त्याप्रमाणे आपण आपलं काम करू, पण त्या उद्यासाठी, त्या वर्षभरा वर्षभरानंतर येणाऱ्या शिक्षेसाठी मी आज का चिंताग्रस्त होऊ, मला आजचा दिवस चांगला घालवायचा आहे. असं करत करत तो आनंदात दिवस घालवत राहतो आणि सहा महिने सात महिन्यानंतर त्या राजालाच मृत्यू येतो. म्हणजे राजाला मृत्यू आला. आता राजाला मृत्यू आला म्हणजे काय, याचं याला शिक्षा कोण फरमावणार होतं, राजाच फरमावणार होता. त्यामुळे याचा याची सजा आता रद्दच होणार होती. त्यामुळे यांनी जर आता सुरुवातीपासून जर त्याचा ताण घेतला असता, चिंता करत बसला असता, तर त्याला पहिल्याच पहिल्याच जर त्याला शिक्षा झाली होती तेव्हाच त्याला युक्ती सुचली नसती, तो त्या चिंतेमध्येच अर्धमेला होऊन गेला असता आणि मृत्यूला सामोरं गेला असता. पण तो सकारात्मक राहिला, त्याने चिंता केली नाही, म्हणून त्याला पर्याय सापडला आणि त्याचा मृत्यू टळला. दुसऱ्यांदा त्याला उडता घोडा बनवायला सांगितलं, त्याची सुद्धा त्यांनी आत्तापासून लगेच चिंता करायला केली नाही. वर्षभर वेळ आहे, बघूया काय होतं ते, असा करत करत काळ पुढे सरकत होता. त्याने चिंता अजिबात केली नाही, त्याचं रुटीन, त्याचे दैनंदिन कामं व्यवस्थित चालू होते आणि त्यामुळे तो सुखी होता. चिंता नसेल तर आपोआपच चेहऱ्यावर वेगळंच तेज येतं. तो सुखी होता, त्याचे त्याचं दैनंदिन कामं व्यवस्थित चालू होते. आता राजा गेल्यानंतर त्याचं शिक्षा तर रद्दच झाली आणि तो पुन्हा सुखी तर होताच, चिंता तर त्याला नव्हतीच, आणि आता मृत्यू टळला म्हणून अजून त्याची चिंता दूरच झाली. मग या गोष्टीतून आपण काय बोध घेऊ शकतो, तर विनाकारण चिंता करणं आपण टाळलं पाहिजे. बऱ्याच जणांना चिंता बऱ्याच जणांचा हा चिंता करण्याचा स्वभाव असतो. आता तो माझाही थोडा स्वभाव आहेच, हे मी मान्य करायलाच पाहिजे. तर चिंता केल्यामुळे आपल्यावरच त्याचा जास्त ताण येतो, रात्रीची झोप खराब होऊ शकते, जेवणावर त्याचा परिणाम होऊ शकतो, अन्नपचनावर त्याचा परिणाम होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी जर चिंता करण्यामुळे होत असतील तर का आपण चिंता करायची? म्हणून आपण चिंतेपासून दूर राहिलं पाहिजे. त्यावर काही सोल्युशन निघतं का? कुठलीही एखादी गोष्ट असेल ती चिंता करण्याने त्याला काही सोल्युशन सापडतं का? नाही सापडत.
जशी वेळ येईल तसं त्यातून आपण मार्ग मार्ग काढत पुढे गेलं पाहिजे. नुसतं चिंता करत बसल्याने ती गोष्ट सोपी होत नाही एवढं नक्की. म्हणून या गोष्टीतून आपण एकच बोध घ्यायचा की चिंता न करता सुखी, समाधानी, आनंदी राहायचं. बघा जमतं का ते तुम्हाला आणि मलाही मलाही प्रयत्न करावे लागणारच आहे त्यासाठी. चला, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.